आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माननीय शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षाकडून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आज जनतेच्या आग्रहाखातीर अ, अपक्ष अर्ज भरत आहे. आमच्या आमच्या पक्षाकडून दोन्ही अर्ज राहतील आणि पूरक अर्ज म्हणून माझ्यासाठी अ, माझ्या सौभाग्यवती सौ राणी आनंदा माने यांचाही शिवसेना व अपक्ष नगराध्यक्ष पदाला असे अर्ज आम्ही आज भरलेले आहेत. आणि प्रभाग क्रमांक एकमधून अ, महिलाच्या एका जागेसाठी माझ्या पत्नी राणी माने यांचा आज आम्ही अर्ज भरत आहोत.
आपण जनतेला काय आव्हान कराल?
अ, जनतेच्या आणि सांगोला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही जनतेसमोर जाऊ आणि नक्कीच जनता आम्हाला प्रतिसाद देईल आणि आम्ही अ, लोकांच्या सेवेसाठी काम करू.
शिंदे गटातून आज आम्ही अ, बापूच्या ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी व अ, नगरसेविका या पदासाठी अ, काल पण अर्ज भरला होता आणि आजही अ, अर्ज भरलेला आहे. लोकांच्या आमच्या काय अपेक्षा होत्या ज्या गेल्या पाच वर्षात त्या पूर्ण झाल्या नाहीत, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही आता परत एकदा संधी घेत आहोत आणि जनतेने आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच जनतेला विनंती करते आणि हे आमच्यासाठी आव्हान असेल.
बस.